नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कदम घरातील फुटीच्या राजकारणावरती संजयराव कदम यांची प्रतिक्रिया. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतलं वर्षा निवासस्थानी गणरायाचं दर्शन. कशेडी बोगद्यातील चिखलमय निसरड्या रस्त्यामुळे दुचाकी घसरतात, दुचाकीस्वारांचा जीव टांगणीवर. गणेशोत्सव कालावधीत अवजड वाहतुकीवरील बंदीमुळे चाकरमान्यांनी टाकला सुटकेचा निश्वास. आणि वीज कर्मचाऱ्यांसाठी यंदाचा गणेशोत्सव अधिक फलदायी, मूळ वेतनात एकोणीस टक्क्याने वाढ. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणात एका बाजूला गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला राजकीय. रामदासभाई कदम यांचे पुतणे अनिकेत कदम यांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या विरोधात दापोली विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काम करून त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं. तरी यानंतर आमदार योगेशदादा कदम यांनी याविषयी प्रतिक्रिया देत असतानाच माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती घरफोडीचे आरोप केले. त्यामुळे आता याबाबत माजी आमदार आणि उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी देखील हल्लाबोल केलाय. पाहुयात काय म्हणतायत माजी आमदार संजयराव कदम.
योगेश कदम यांनी सल्ले देण्यापेक्षा स्वतः त्या ठिकाणी ज्या कुटुंबाला त्रास दिला आहे सदानंद कदम यांच्या, मग ते व्यवसायात असताना त्यांना का नाही मदत केली? उलट सदानंद कदम यांचा व्यवसाय, या व्यवसायामध्ये व्यवसायातनं कशा अडचणी देतील, जे स्वतः सख्या भावाचे झाले नाहीत रामदास कदम. आता मुलाला पुढं केल्यानंतर सख्या भावाला व्यवसायातनं अडचण निर्माण करणारे रामदास कदम, योगेश कदम आता त्या अनिकेत कदमला सल्ला देतात की त्यांनी व्यवसाय करावा. मग व्यवसाय करत असताना व्यवसायात काय मदत झाली त्याला? उलट या व्यवसायामध्ये सदानंद कदम यांना अकरा महिने जेल भोगावं लागला. त्यांचं इथलं स्टोन क्रशर ख क्रसँडचं जे क्रशर आहे त्याच्यामध्ये नोटीस देण्यात आली. त्यांचा व्यवसायामध्ये जे जागा जमीन घेतली त्याच्यामध्ये पार्टनरना त्यांना पुढे करून त्यांना अडचण करण्याचं काम केलं. एम पी सी बीच्या नोटीस त्यांना हे पर्यावरण मंत्री असताना त्यांना अडचणीत आणण्याचं काम केलं. आणि मग तू तुझ्या खात्याकडे एम पी सी बी जो खातं होतं, तू कुणाचं चांगलं बघितलं? आणि रामदास कदम अगदी सगळ्यांना वाईटात बघणारा, क समोरच्याचं नुकसान करणारचं कामच यांनी केलं आहे.
आणि मग रामदास योगेश कदमने मी आमच्यात भांडणं लावू नये, मग तुझ्या वडिलांना विचार रामदास कदमांना. मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो, शिवसेना जिल्हाप्रमुख कानडे साहेब होते, अनंत गीते साहेब होते, मी सत्त्याऐंशीला विभाग प्रमुख होतो, एकोणनव्वदला मी सरपंच होतो. आम्ही याची सगळी निवडणूक यावं केलं होते, आम्ही कुठली भांडणं लावली होती? आणि मग आता भांडणाचे उदाहरण देत असताना तुम्ही काय काय केलं ते पण त्याचा तू पूर्व इतिहास तपासा ना. तुझ्या वडिलांनी उद्धवजीने एवढं सगळे पदं दिली, गीते साहेबांनी तुमच्या निवडणुकीत त्यांच्या निवडणुकीत दोन हजार चौदाला सुद्धा तुम्ही शेण खाल्लंच होतं कपबशीचं निशाणी घेऊन, तुम्ही सतत अंगात तुमच्या गदारी भरलेली. आणि मग आता पडत्या काळामध्ये आम्ही शिवसेनेला मदत करायला लागलो, त्याच्यानंतर ह्यांना भावबंदकी आठवली. आणि भावबंदकी एवढीच असेल तर मग जेव्हा अकरा महिने जेलमध्ये सदानंद कदम होते त्याच्या ते तुमचा हा अनिकेत कदम हा पुतण्याच आहे, तुमचा भाऊ चुलत भाऊ आहे, त्याच्या कुटुंबाला हाक मारायचं तुम्हाला नाही झालं. आणि मग तुमचं सगळं हे आता चित्र उघड झालेलं आहे. तुम्ही बोलता काय, वागता काय, आणि मी बोलतो तेच करतो, करतो तेच बोलतो. हे जे बॅनर लावलेत ते लोकसभेला जे बोलले आपण की मी पंचवीस हजारापेक्षा एक मत कमी पडलं तर निवडणूक लढणार नाही, तसं बॅनरवरती लिहून टाका वरती की बाबा मी बोलतो तेच केलं, आणि तर लोक त्याच्यामध्ये हे करतील. अनिकेत कदम यांना राजकारणात येऊ नये असं म्हणण्याची स्वतःला भीती वाटायला लागली, कारण अनिकेत कदम यांचं गावसुद्धा जामगे आहे. आता जामग्यामधले असंख्य शिवसैनिक ते शिवसेना प्रमुखांना मानतात. मुंबईला मंगेश कदम उपविभाग प्रमुख असतील, रमेश कदम हे डोंबिवलीचे विभाग प्रमुख आहेत, असे असंख्य शिवसैनिक जे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे आहेत. रामदास कदम पक्ष सोडून गेला आहे, मूळचे शिवसैनिक तिथंच आहेत. आणि म्हणून जामग्यामध्ये परवाच्या इलेक्शनला टेबल लागलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे गेले नव्वदपासून विरोधकांचं कोणाचं टेबल लागत नव्हतं तिथं लागलं. आणि मग ओरिजिनल शिवसेनेचं तिथं शिवसैनिक जागेवरती आहेत. आणि म्हणून ही सल ही रामदास कदम आणि त्याचा मुलगा योगेश कदम याच्या मनामध्ये कायम आहे. आणि म्हणून योगेश कदमला ही भीती झालेली आहे अनिकेत कदमची, कारण अनिकेत कदम यांचे वडील सदानंद कदम हे इथे नगरपालिकेमध्ये आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सत्ता खेडची आणली. दापोली मंडणगड नगरपंचायतीच्या बाबत निवडणुकीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि ते उद्योजक व्यापारी म्हणून संपूर्ण आमच्या चिंचघर फुरुस पट्ट्यामध्ये जे जे कोण त्यांच्या ज्यांना कोणाला मदत देतात, जे बेरोजगार आहेत ते कित्येक लोक त्यांच्या फार्म हाऊसला कामाला आहेत, त्यांच्या व्यवसायामध्ये कामाला आहेत, त्यांच्या क्रस्टँडला कामाला आहेत, अशा असंख्य लोकांना रोजगार दिला आहे. रामदास कदमनी फक्त या ठिकाणी ते आठ कोटीचं कोल्ड स्टोरेज बांधून ठेवले, त्यात आठ रुपयाचा सुद्धा धंदा नाही, सबसिडी खाण्याचेच उद्योग तिथं केले. याच्यापूर्वी सुद्धा काजू बिया म्हशी उद्योग असले काय काय आणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम झालंच. आणि म्हणून हे सगळ्यांना आता ओळखून आहेत. स्वतःच्या गावामधली सुद्धा जवळजवळ निम्म्या अधिक मतं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सदानंद कदम यांच्या माध्यमातून मिळायला लागली. आणि म्हणून मनामध्ये सहल आहे. आणि म्हणून फक्त धंदा करावा, अनिकेत कदम यांनी, त्यांनी राजकारण करू नये हे सल्ले देण्यापेक्षा तुमचा राजकीय धंदा झालेला आहे, कुठं तिथं शेण खायला भेटेल तिथं तुम्ही पर्यावरण खातं तुम्ही सांभाळ, पर्यावरण खात्यानंतर ह्या खात्यातच जास्त मलाई मिळते, या खा खात्यातनंच आपण नोटीस देऊन ब्लॅकमेल करून लोकांकडनं पैसा मिळवू. आणि म्हणून स्वतःच्या भावाला सुद्धा योगेश कदमने तेच मंडळ घेतलेलं आहे. एका बाजूला अशा पद्धतीने लूट करायची आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं की सल्ले द्यायचं, सल्ले द्यायचं काम बंद करा, आता निवडणूक तोंडावरती आले, लोकच तुमचं काम करतील.
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट देत गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री अमित शहा यांचं स्वागत केलं. गृहमंत्री शहा यांच्या हस्ते गणपतीची आरती देखील झाली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री शहा यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांना शासन आपल्या दारी पुस्तकाची प्रत आणि गणपतीची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, मंगल प्रभात लोढा, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे आणि मान्यवर उपस्थित होते. भाजपाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबई दौऱ्यात लालबागचा राजाचं दर्शन घेतलं. दरवर्षीप्रमाणे शहांचा गणेश दौरा असला तरी देखील यंदाच्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्यास विशेष महत्व आहे. नुकत्याच आलेल्या सर्वेक्षणांनी भाजपाची झोप उडवली आहे. त्यामुळे अमित शहा यांनी या दौऱ्यात राजकीय चित्र बदलण्यासाठी महाराष्ट्रातील नेत्यांना सूचना दिल्या असल्याचं कळतंय. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यातील गणेश भक्तांचा प्रवास वेगवान आणि आरामदायी झाला असला तरी मात्र दुचाकीस्वारांचा जीव टांगणीवर आहे. बोगद्यातील चिखलमय निसरड्या रस्त्यावरती दुचाकी घसरून होणाऱ्या अपघातांमुळे वाहन चालकांचा जीव टांगणीवर आहे. दुचाकींना होणाऱ्या या अपघातांमुळे वाहतूक कोंडीत देखील भर पडते. यामुळे कशेडी बोगद्याच्या प्रवेशद्वाराजवळ तैनात कशेडी वाहतूक पोलिसांची त्रेधा तिरपीट उडताना दिसून येते. कशेडी बोगदा वाहतुकीसाठी खुला झाल्यामुळे चर्चेचा विषय ठरला. बोगद्यात झालेली गळती थोपवण्यात राष्ट्रीय महामार्ग खात्याला यश आलं असलं तरी आतील चिखलमय निसरड्या रस्त्यामुळे दुचाकी घसरतायत. कशेडी बोगद्यातून मार्गस्थ होणाऱ्या वाहनांची संख्या सर्वाधिक आहे. मुंबईहून गावाकडे येणारे चाकरमानी कशेडी बोगद्यातूनच प्रवास करण्यास पसंती देखील देत आहेत. तर पुढची बातमी आहे ती म्हणजे गणेशोत्सव कालावधीत गावी येणाऱ्या चाकरमान्यांमुळे महामार्गावरती वाहनांच्या संख्येत बेसुमार वाढ झाली होती. गणेश भक्तांच्या मार्गात वाहतूक कोंडीचं विघ्न येऊ नये यासाठी महामार्गावरती अवजड वाहतुकीस बंदी घालण्यात आली आहे. एकीकडे महामार्गाचे रखडलेले काम, दुसरीकडे महामार्गावर धावणाऱ्या अवजड वाहतुकीच्या वाहनांमुळे गणेश भक्तांच्या मार्गात वाहतूक कोंडीचे विघ्न निर्माण होत असतं. या पार्श्वभूमीवरती अवजड वाहतुकीच्या वाहनांना आता ब्रेक लावण्यात आलाय. त्यानुसार पाच आणि सहा दिवसांच्या गणरायासह गौरी विसर्जन झाल्यानंतर परतीच्या प्रवासात अकरा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजल्यापासून तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत अवजड वाहतूक बंद राहणार आहे. अनंत चतुर्दशीच्या गणरायाच्या विसर्जनानंतर परतीच्या प्रवासात सतरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत ही अवजड वाहतूक बंद राहणार आहे. अवजड वाहतुकीच्या वाहनांना अठरा सप्टेंबर पासून रात्री आठ वाजल्यानंतर नियमित सुरू करण्यात येईल. अवजड वाहतुकीस महामार्गावर घालण्यात आलेल्या बंदीमुळे चाकरमान्यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. गणपती उत्सवासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर क्षेत्रातून सुमारे अडीच लाखापेक्षा जास्त चाकरमानी एसटीने आपापल्या गावी म्हणजेच कोकणात गेल्या पाच दिवसात रवाना झाले आहेत. तब्बल पाच हजार पेक्षा जास्त बसेसद्वारे एसटी महामंडळाने या प्रवाशांची सुरक्षित वाहतूक करून एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. तीन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या काळामध्ये चालवलेल्या या वाहतुकीमध्ये कर्मचाऱ्यांचा संप, वाहतूक कोंडी आणि त्यामुळे होणारा विलंब या अडचणीवरती मात करत एसटी प्रशासनाने सुयोग्य नियोजनाच्या आधारे गेल्या अनेक वर्षातील सर्व विक्रम मोडून काढत यंदा तब्बल पाच हजार बसेसद्वारे अडीच लाख पेक्षा जास्त प्रवाशांची सुरक्षित वाहतूक केली आहे. अर्थात यासाठी राज्यभरातील विविध आगारातून आलेले दहा हजार पेक्षा जास्त चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, पर्यवेक्षक आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अधिकारी यांनी विविध अडचणींना धैर्याने सामोरे जात किरकोळ अपघात वगळता एवढी प्रचंड वाहतूक सुरक्षित पार पाडली. याबद्दल महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. आता बारा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या परतीच्या वाहतुकीसाठी कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या विभागातील आगारातून गट आरक्षण आणि व्यक्तिगत आरक्षणाला देखील चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. आणि आता वीज कर्मचाऱ्यांसाठी यंदाचा गणेशोत्सव अधिक फलदायी ठरतोय. राज्य सरकारने महाराष्ट्र महावितरण आणि महापारेषण या कंपन्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा केली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्क्याने वाढ केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय जाहीर केला.
या तिन्ही वीज कंपन्यांतील कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतन वाढ मिळाली आहे. आता महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक वेतन वाढ देण्यात आलेली आहे. या निर्णयाचा लाभ कर्मचारी, अभियंते, अधिकारी आणि सहाय्यक प्रवर्गातील कामगारांना होणार आहे. तर दोन हजार चोवीस पासून ही कर्मचाऱ्यांची पगारवाढ लागू होणार आहे. पहिली पगारवाढ सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झाली होती. आरोग्यासाठी महात्मा फुले जनआरोग्य योजनेत टॉपअप करून वेगळी योजना तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी संदर्भात एक बैठक पार पडली. या बैठकीला सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष देशमुख उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख यांनी पुण्यामध्ये तातडीची भेट घेतली. रायगड जिल्ह्यातील थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम त्वरित बंद करण्यात यावी याबद्दल जिल्हाभरात आंदोलन छेडण्याची भूमिका. रायगड जिल्ह्यातील केमिकल कंपन्यांबद्दल नदी पात्रात सोडण्यात येणारं सांडपाणी सीईटीपी प्लांटवरती तातडीने कारवाई व्हावी यासाठी चर्चा पार पडली. तरी लगेचच कारवाईचे आदेश देत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपण लवकरच महाडमध्ये आंदोलनास उपस्थित राहणार असल्याचं म्हटलं. यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस सुरेश मोहिते, वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा सचिव श्री हर्ष कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सदस्य निकेत तांबट उपस्थित होते. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यामुळे सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आहे. अनेक कलाकारांच्या घरी सुद्धा गणरायाचं आगमन झालंय. गणपती बाप्पाचे फोटो शेअर करत त्यांनी चाहत्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. हल्लीच्या काळात वाढत्या प्रदूषणामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना सरकारकडून बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे अनेक लोक पर्यावरणाला हानी होणार नाही याकरता शाडूच्या मातीच्या मूर्ती आणतायत किंवा घरातच मूर्ती घडवतायत. अशातच रितेश देशमुखनं त्याची दोन्ही मुलं आणि आपल्या पुतण्यांकडून इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती बनवून घेतली आहे. त्याचा खास व्हिडिओ शेअर केलाय, पाहूयात रितेशने शेअर केलेला हा सोशल मीडियावरील viral video.
Okay, put two thumbs. Okay, and slowly, slowly press it. Press it inside in a V shape. Okay, in a V shape. So press, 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 press.
सृष्टी पालन करता जय श्री गणराया, संकट हरुणी ठेवी सुखात भक्तांना, सर्वांचा लाडका देवा गणराया.
देव बाप्पा देव बाप्पा लाखात एक माझा देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा तुझ्या विना माझा कोण बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा ज्ञानाचा देवता देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा लाखात एक माझा देव बाप्पा. बाप्पा बाप्पा तुझाच हात बाप्पा नेहमी आमच्या डोक्यावर, तुझेच नाव बाप्पा काळजाच्या ठोक्यावर. तळमळ धडकनाची बगन वाढू लागली, ओढ तुझ्या आगमनाची बाप्पा आम्हा लागली. क्षणा क्षणाला तुझं करतो रे मनन, गणपती बाप्पा तुला करतो रे नमन, करतो रे नमन, करतो रे नमन.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्ती.
तर ऐन गणेशोत्सवात चालत्या एस टी बसमध्ये धूर आल्याची घटना घडली. चालक आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे प्रवासी सुखरूप बाहेर उतरले आणि अनर्थ टळला. पाच पंढरी दापोली एस टी बसचे इंजिन गरम झाल्याने चालत्या गाडीमधून धूर येऊ लागला. यामुळे ऐन गणेशोत्सवात प्रवाशांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली. सुदैवाने वाहन चालक आणि वाहक यांच्या सतर्कतेमुळे प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं. दापोली शहराजवळील गिम्हवणे येथे हा संपूर्ण प्रकार घडला. यावेळी एस टी बसमध्ये दहा ते बारा प्रवासी प्रवास करत होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.